हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी, आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
आणि पुन्हा याच घरात येऊन पडलीस? खरं तर ज्या वयात चार चौघींप्रमाणे तुझं लग्न व्हायला हवं होतंस, त्या वयात तू तुझ्या कलेला, ती कला जपण्यासाठी या घरातनं बाहेर पडली होतीस आणि आता पुन्हा याच घरात आली आहेस. तुला वाटतं तुला इथे खूप किंमत आहे? मिळाली का तुला तुझ्या प्रश्नांची उत्तरं? कळलं? ज्या घराला आपण आपलं म्हणतो, ज्या माणसांना आपण आपली माणसं म्हणतो, त्या माणसांच्या मनात याविषयी काय चाललंय? तुझे वडील, तुझी आई, तुझे भाऊ, कुठे राहतीयस तू? कुणालाही असं वाटत नाहीये की तू या घरात इथे राहावंस. कसं आहे ना प्राजक्ता, ज्या घरात आपल्याला किंमत नसते त्या घरात पडून राहण्याला काय म्हणतात माहितीये? कोडगं झालेलं म्हणतात. आणि तू कोडगी झालीयेस. प्राजक्ता अभ्यंकर, तुला हे नाकारून चालणार नाहीस की तू एक तमासगीर आहेस आणि एका तमासगिरीला स्वतःच असं काही अस्तित्व नसतं. आपला खेळ संपला ना की तिथून आपलं बस्तान हलवलेलंच बरं. लोकांना कंटाळ येईपर्यंत तिथे कधीही राहू नये. आणि खरं तर एका तमासगिरीच्या नशिबात ना स्वतःच असं काहीही नसतं. त्यामुळे प्राजक्ता, आता आपल्याला आपला तंबू हलवायलाच हवा.
आपल्याला या घरात असलेलं आपलं अस्तित्व हलवायला हवं. एखाद्याच्या खांद्यावर ओझं बनून राहायचं खूप चुकीचं आहे, कारण आता आपला खेळ संपला.
अरे तुम्ही काय म्हणताय? या बसा, बोला
बाबा, आम्हाला जरा तुमच्याशी बोलायचंय.
बोला ना मग, बोला.
कालपासून आम्हाला तिघांनाही वाटतंय की आत्तूचं काहीतरी बिनसलंय.
काय?
हो, तिला कोणीतरी काही बोललंय का?
छे, तिला कोण कशाला काय बोलेल?
नाही, कारण तिला काहीतरी झालंय. ती ती काहीतरी वेगळंच वागते. ती खूप डिफरंट बोलते.
बाबा, तिला कुणाचा राग आला असेल का?
मे बी तिला तिचाच राग आला असेल.
अरे पण मला एक सांगा, तुम्हाला असं का वाटतंय की तिचं काही बिनसलं असेल?
हो बाबा, कारण ती कधीच एवढं सिरियस होऊन आमच्याशी बोलत नाही जशी ती काल बोलली. एरवी अगदी लहान मुलांसारखी मस्ती करत असते आमच्यासोबत, अगदी मैत्रिणीसारखी वागते.
बाबा, कधी कधी असं वाटतं ना आम्ही 3 नाही 4 भावंड आहोत. पण सध्या तू नीट बोलतच नाहीये.
हो ना, ती आमच्या मोठ्या सिस्टर सारखी आम्हाला वाटते, पण आता ती सध्या खूप डिस्टर्ब वाटते.
हो खरं आहे तुमचं. म्हणजे माझ्याशी बोलायला आली ना तेव्हा ती अस्वस्थच वाटत होती. माझ्याशी बोलायला म्हणून आली आणि बोलणं अर्धवट सोडूनच निघून गेली.
बाबा, मला सांगा, ती काही भलतेच प्रश्न विचारत होती का?
हो, म्हणजे ती भूतकाळात स्वतःचा शोध घेते असं वाटत होतं.
बाबा, तुम्ही तिचं बोलणं थट्टेवारी घेऊ नका. ती अशी का बोलतेय याचा शोध घेतलाच पाहिजे.
अगं पण तिला विचारलं तर ती काहीच सांगणार नाहीये. काहीतरी थातूर मातूर कारण देईल.
मग बाबा आपल्याला कसं कळेल की तिचं नक्की काय चाललंय?
मला वाटतं तुमच्या आईला विचारा. हो, तिला काहीतरी माहित असेल.
मम्माला बोलवू का?
बोला बोला.
मम्मा,
आई,
मम्मा.
आई.
काय हो, काय झालं?
हा, अगं तुला प्राजक्ताला काय झालंय तुला माहित आहे का काही?
हो हो, तिचं डोकं दुखत होतं बघा.
ते नाही ग, ती असं रागावल्यासारखी करत होती असं वाटलं का तुला?
हो, ती रागात होती आज. हो, मी आणि चंपा किचनमध्ये काम करत होतो. तेवढ्यात ना हा गजोदर चंपाला बोलवायला आला. म्हणाला की आत्या तुम्हाला बोलवते आहे. मी म्हटलं आत्या बोलवते प्राजक्ता तर तू जा. पण नंतर मला लक्षात आलं की हा गजोधर ना बरेचदा चंपाला असं कोणीतरी बोलवताय म्हणून घेऊन जातो गप्पा मारायला. म्हणून मी चंपाच्या मागे गेले. बघते तर चंपा प्राजक्ताचं डोकं चेपत होती. मी चटकन बोलून गेले की काय गं, इथे बसून काय करते आहेस, किचनमध्ये केवढी कामं पडली आहेत म्हणून. तर प्राजक्ताला त्याचा कदाचित राग आला. ती म्हणाली हो हो जा, किचन मधली कामं तुला खूप महत्वाची आहेत, आधी ती कर म्हणून. पण मी तिला म्हटलं की नाही, तुझं सगळं आवरून घे, नंतर तिला पाठव. हो, तिला ना जणू तिचा अपमान झाल्यासारखा वाटला हो. ती मला म्हणाली की जा जा, तिला घेऊन जा किचनमध्ये, किचनमधली कामं जास्त महत्वाची आहेत म्हणून.
अगं मग म्हणणारच ती. तुला दिसतंय ना की चंपा त्या प्राजक्ताचं डोकं चेपते, तरी तू त्या चंपाला म्हणालीस की किचनमध्ये इतकी कामं असताना तू इथं काय करतेस? हा, याचा अर्थ काय झाला की प्राजक्ताचं डोकं दुखतंय ते महत्वाचं नाहीये, तुझं काम होणं हे महत्वाचं आहे. मला एक सांग, ती चंपा तुझ्याच मदतीसाठी आहे का ग, दुसऱ्या कोणाच्याच नाही?
अहो, माझ्या मनातही असं कधी येत नाही हो. मी तर आपली सहज बोलून गेले.
पण मी नंतर तिला बोलले ना की तुझं आवरल्यानंतर तिला किचनमध्ये पाठव म्हणून.
पण तू
बाबा, मला असं वाटतं की एवढूशा गोष्टीवरून ती अशी नाही वागणार हो.
मी बोलू का तिच्यासोबत काही?
नको, काही नको. जा, तुझं काम कर.
अहो पण
तू जा.
बाबा, आता आईशी असं बोलण्याची काय गरज होती बरं?
हे बघ, मी तिच्याशी नीटच बोललो.
नाही बोलला.
अगं जाऊ दे, आपला विषय काय आहे? प्राजक्ताचं काही बिनसलंय, बरोबर? त्यावर बोलूयात ना. विषय भरकटतोय. तुम्ही तुमच्या आजीला बोलवा.
आजी, अगं ए आजी.
काय झालं? काय झालं?
बाबा.
काय रे सदा?
अगं आई, अगं प्राजक्ताचं काय झालंय?
काय झालं?
म्हणजे तिचं काहीतरी बिनसलंय. ती सगळ्यांशी काही ना काहीतरी बोलते.
हा, ती माझ्याकडे पण आली होती. म्हणजे मला म्हणत होती की मी या घरात राहतेय, हे योग्य आहे का अयोग्य आहे वगैरे असं काहीतरी बडबड करत होती.
हो, आमच्याशी बोलताना पण असेच काहीतरी मुद्दे होते.
हो ना? ए आई, तू तिला काय सांगितलंस मग?
कसं आहे ना सदा, मी तिला म्हंटल अगं स्वतःचा संसार, स्वतःचा नवरा, ह्याचे काही तुला स्वप्न नाहीच आहेत. आणि ह्या गोष्टी किती वेळा आपण बोललेलो आहे आणि काहीही उपयोग झाला नाहीये. उगाच आता ह्या विषयावर परत बोलण्यात काय अर्थ आहे ना?
कोणता विषय?
अरे लग्नाचा विषय आहे.
पण आई, तिने तुला लग्नाबद्दल विचारलंच नव्हतं ना. तिने तुला मी या घरात राहते ते योग्य करते की अयोग्य एवढंच विचारलं होतं की नाही? तू तिचा लग्नाचा मुद्दा का काढलास? हा, का गृहीत धरलास? तिला काय झालंय, ती असं का वागते, तिला कोणी काही बोललंय का, हे तू विचारणं अपेक्षित होतं ना.
अनन्या ही आमची अनन्या.
कसं आहे ना सदा, हल्ली काय झालंय ना, हा लग्नाचा विषय म्हणजे तिला विचारलं तरी राग येतो, नाही विचारलं तरी राग येतो. मग आता आपण काय करायचं तू सांग मला.
म्हणून मी तिला म्हंटल, बाई तू हा प्रश्न मला विचारू नकोस. मी या घरात राहते ते योग्य आहे का अयोग्य आहे हे असले फालतू प्रश्न मला विचारू नकोस.
आई, तू तिला समजून घ्यायचंस की असं धुडकावून लावायचंस ग?
ए सदा, मला असं बाबा पुता करता येत नाही. हा,
अगं आई.
तुला अजून काही विचारायचंय? नाही, मला बरीच काम आहेत, मी जाऊ?
हो जा बाई,
हा.
जा आई जा.
आजी आणि आईला विचारून काहीच फायदा झाला नाहीये. काहीच कळलं नाही आत्तूबद्दल.
मला वाटतं आपण गजोधरला विचारूयात का?
गजोधरला?
त्याला काय माहित असणार आहे?
हो, नाहीतरी त्याला घरातल्या सगळ्या खबरी असतात, ह्याबद्दलही काही माहित असू शकेल.
बोलाव त्याला.
गजोधर, ए गजोधर, ये लवकर.
काय झालं? मला कशाला बोलवलं आहे?
हो, मला तुला काहीतरी विचारायचं.
ए, काय विचारायचं आहे?
मला सांग, आत्तूला काय झालंय?
आतूचं काय झालं आहे?
तेच तर आम्ही तुला विचारतोय.
अरे म्हणजे तिचं काही बिनसलंय का?
हा, म्हणजे आत्या जरा उखडी उखडी वाटते आहे असा मला पण वाटतो आहे.
मग तिला कोणाचा राग आलाय का? का राग आलाय काही माहितीये का तुला?
अरे ते मला कसा माहित असणार आणि मी कसा काय सांगू?
तुला माहित नाहीये का?
नाही.
मग तुझं लक्ष कुठे असतं?
आता घरात कोण कोणावर कशासाठी रागवला आहे हे बघणं काय माझं काम आहे?
गजोधर, तुला माहित नाहीये ना ती का रागवली आहे?
नाही.
जा, तू तुझं काम कर.
हा, जा.
जा.
हा, पण साहेब एक असू शकतो आहे.
काय?
मला सांगा, आत्या उखडी उखडी केबापासून वाटत आहे?
केव्हापासून?
मॅडमच्या दोन मैत्रिणी आल्या ना तेव्हापासून.
पण त्याचा इथे का संबंध?
नाही, संबंधाचा मला काही माहित नाही, पण त्या मैत्रिणी आल्या होत्या ना तेव्हा मी गेटवरती असा झाडू मारत होता. त्या मैत्रिणी जरा मला विचित्र वाटल्या. नंतर मॅडम आणि त्यांच्या दोन मैत्रिणी आपल्या लॉनवरती गार्डन मध्ये ना गप्पा मारत बसल्या होत्या. त्याच वेळेला आत्या बाहेर जाण्यासाठी निघाली होती. हा, पण ती बाहेर गेली नाही, तिकडे बाजूला लपून बसली होती.
म्हणजे ती घरातून बाहेर पडून लपली होती?
हा, म्हणजे मॅडम आणि त्याच्या दोन मैत्रिणी होत्या ना, त्यांच्या गप्पा चालल्या होत्या ना, त्या आत्या लपून ऐकत होती.
हा म्हणतोय तसंच झालं असेल.
हा.
नाहीतरी ते आल्यानंतर किती मोठमोठ्याने बोलत होत्या, हसत काय होत्या.
हो ना, मलाही कामात माझ्या त्रास होत होता.
बाबा, मला त्या दोघींना इतक्या आगाऊ आणि मॅनरलेस वाटल्या ना, काहीही बोलत होत्या हो.
त्याच आत्तूबद्दल काहीतरी वाईट बोलले असतील आणि ते आत्तूने ऐकलं असेल.
हा अनन्याताई, मला पण असाच वाटतो आहे, असाच काहीतरी झाला असणार.
हम्म. कुठे बाहेर जायची तयारी वाटतं. हम्म.
हो
लावणी कार्यक्रमाचा दौरा आहे काय?
हो,
हा, लावणी कार्यक्रमाचा दौरा म्हणजे खूप दिवसांचा असणार आहे. किती दिवसांचा दौरा आहे?
दिवस मोजले नाहीत हा मी अजून.
हा.
नाही म्हणजे घराबाहेर पडले की दिवस मोजेन.
राजू, मी येऊ तुझ्यासोबत?
काही गरज नाहीये माझ्यासोबत यायची, आणि मला अजिबात आवडणार नाही माझ्यासोबत कुणी आलेलं.
अगं पण मला आवडेल तुझ्यासोबत यायला.
पण मला नाही आवडणार.
राजू, माझी तुला मदत होईल ना?
काही गरज नाहीये मला कोणाच्या मदतीची. आणि बघ, तुला जर का मला एवढीच मदत करायची असेल ना तर निघ माझ्या रूम मधून, खूप मोठी मदत होईल मला.
राजू, मी तुझ्यासाठी टॅक्सी मागव.
मी माझ्यासाठी ऑलरेडी टॅक्सी मागवली आहे.
मग मी तुझं हे सामान आहे ना सगळं.
एक मिनिट, माझ्या सामानाला हात लावायचा नाही हं. आणि हे बघ, माझा भार उचलायला ना मी एकटीच समर्थ आहे, कळलं? निघ आता, निघ.
येतो.
अनन्या ही आमची अनन्या.
हे असं काहीतरी झालं असेल की दुसरंच काहीतरी झालं असेल? हा? जाऊ दे ना, आपण जाऊन तिलाच विचारूयात.
अनन्याताई, अनन्याताई, प्राजक्ता आत्या कुठे बाहेर जाणार होत्या का?
म्हणजे?
म्हणजे त्यांचा कुठं लावणी बिवणीचा काही प्रोग्राम होता का?
नाही ग, मला नाही माहित.
मलाही काही नाही बोलली ती.
नाही, मग त्या कुठं गावाबिवाला जाणार होत्या का?
गावाला?
हा, नाही म्हणजे आजोबा गावी राहतात ना, तर 1-2 महिने तिकडे राहू असं त्या काय म्हणल्या होत्या का?
नाही ग, असं ती काहीही म्हणाली नाहीये.
नाही.
पण तू हे का विचारतीयस?
मला
चंपा, तुला पण असं वाटतंय का की तू चिडलीये?
हा, वय, म्हणजे असं वाटतंय, म्हणजे आधी नव्हतं वाटत पण आता वाटायला लागलंय.
कशावरून?
म्हणजे त्यांनी का नाही समदे कपडे बॅगेत भरले आणि त्या चालल्यात. म्हणजे म्हणजे मला वाटतंय त्या घर सोडून चालल्यात.
काय
काय
काय?
वय बाबा.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.